आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
नाशिक शहराच्या सातपूर परिसरात अपघाताचे प्रकार वाढत चालले असून नागरिकांना आपला जीव गमवावा लागत आहे. आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सातपूर औद्योगिक वसाहतीतील आनंद मिल जवळ महिंद्रा कंपनीच्या गेटसमोर सिटीलिंक बस क्रमांक एम एच पंधरा जी व्ही शहात्तर अठ्ठ्याण्णव व मोटरसायकल यांच्यात जोरदार धडक होऊन मोटरसायकल स्वार शिवाजी झोटे वय वर्ष त्रेपन्न वर्ष यांना जबर मार लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. शिवाजी झोटे हे आपल्या नियमित वेळेनुसार कंपनीत कामावर जात असताना हा धक्कादायक प्रकार घडल्याचे समोर आले आहे. या अपघाताची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली या अपघाताचा पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहेत. दरम्यान या भीषण अपघाताने परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून वाढत्या अपघाताच्या घटना प्रशासनाने उपाययोजना करून अपघातांची संख्या रोखावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रकाश बागुल, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.